shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. बोल्हेगाव परिसरातील अनेक कामे प्रलंबित होती, त्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा करण्यात येत होता. पालकमंत्री राधाकृष्ण विखे, खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी या भागातील कामासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला. त्या कामांचा प्रारंभ होत आहे, त्याचे मोठे समाधान आहे, असे प्रतिपादन नगरसेवक दत्ता सप्रे यांनी केले. जुगार खेळणाऱ्या दोन जणांवर कोतवाली पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली. खलील अहमद शेख, प्रशांत मोहन खैरे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. रेल्वे स्टेशन परिसरातील मल्हार चौकात शेख जुगार खेळत होता, त्याच्याकडून नऊशे सत्तर रुपये रोख व जुगाराचे साहित्य जप्त केले. खैरे हा सक्कर चौकात जुगार खेळत असताना त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले. बाराशे वीस रुपये रोख व जुगाराचे साहित्य जप्त केले. विजेता करंडक क्रिकेट क्लब तर्फे नगर शहरातील वाडिया पार्क मैदानावर नुकत्याच डे अँड नाईट क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले. या स्पर्धेत सहभागी खेळाडू जितके सिक्सर मारतील तितके झाडे लावण्याचे स्पर्धक संयोजकांनी पारितोषिक वितरण समारंभात घोषित केले होते. त्यानुसार विजेता करंडक क्रिकेट क्लबच्या सदस्यांनी निंबळक येथे धरमपुरी या गजानन महाराजांच्या मंदिर परिसरात झाडे लावून संकल्पपूर्ती केली. मजुरीचे पैसे मागितले असता शिवीगाळ केली म्हणून पोलिसात फिर्याद दिलेल्या महिलेसह मुलाला मारहाण करण्यात आली. ही घटना गुरुवारी रामवाडी परिसरात घडली. या प्रकरणी महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून चार जणांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कीर्ती अजय गायकवाड, द्वारकाबाई बाजीराव उल्हाळे, सुनीता बाजीराव उल्हाळे, बाप्पू बाजीराव उल्हाळे अशा चार जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास police head constable J N Awhad करत आहेत. शहरातील बागडपट्टी येथे टपरीच्या आडोशाला सुरू असलेला मटका अड्ड्यावर छापा टाकत कोतवाली पोलिसांनी रोख रक्कम, जुगाराचे साहित्य जप्त केले. या प्रकरणी गणेश दत्तात्रय नांगरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.